परभणी बंदला हिंसक वळण येताना आता दिसतंय. जाणून घेऊयात यामागची Inside Story. नमस्कार, मी अमृता. मंडळी, परभणीत संविधान शिल्पाची विटंबना झाली. परभणी बंदची हाक देण्यात आली होती. या दरम्यान काही समाजकंटकांनी हिंसा केली आणि हिंसेनंतर पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली होती. या कारवाई दरम्यान न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. या मृत्यूनंतर सोमनाथचा अंत्यविधी उरकून परतत असताना या आंदोलनाचे नेतृत्व करणारे विजय वाकोडे यांचाही हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाला होता. दोन्ही कुटुंबियांना न्याय देण्याच्या मागणीसाठी परभणीत धरणे आंदोलन झाले होते. यानंतर परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च काढण्यात आला होता. यानंतर नाशिकमध्ये पालकमंत्री मेघना बोर्डीकर, भाजप आमदार Suresh Dhas आणि अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मध्यस्थीने लॉंग मार्च स्थगित करण्यात आला आहे. आतापर्यंत नेमकं काय काय घडलं? परभणी येथे 10 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या शिल्पाची विटंबना करण्यात आली. या निषेधार्थ 11 डिसेंबर रोजी परभणी बंदची हाक देण्यात आली होती. यावेळी शांततेत आंदोलन सुरू असताना काही समाजकंटकांकडून धुडगूस घालण्यात आला. यानंतर परभणीत मोठा हिंसाचार झाल्याचं दिसून आलंय. 16 डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी यांचा अंत्यविधी झाल्यानंतर सायंकाळी आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विजय वाकडे यांचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाला होता. सूर्यवंशी आणि वाकोडे कुटुंबाला न्याय मिळावा, दोषी पोलिसांवर कारवाई करावी आणि इतर मागण्या घेऊन परभणीमध्ये आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांकडून धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. जवळपास एक महिन्यापेक्षा अधिक काळ हे धरणे आंदोलन सुरू होते. 17 जानेवारी रोजी परभणीतील आंदोलकांकडून परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च काढण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे यांनी केले. 23 दिवस हा लॉंग मार्च सुरू होता. परभणी, जालना, संभाजीनगर येथून हा लॉंग मार्च 7 फेब्रुवारीला नाशिकला पोहोचला. यानंतर 8 फेब्रुवारी रोजी पालकमंत्री मेघना बोर्डीकर, भाजप आमदार Suresh Dhas यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी नाशिकला जाऊन या आंदोलकांच्या 15 मागण्या आश्वासनं पूर्ण करण्याचं आश्वासन दिले. यानंतर पोलीस उपनिरीक्षक कार्तिकेश्वर तुरनर, कर्मचारी सतीश दैठणकर, मोहित पठाण, राजेश जठाल यांचं निलंबन करण्यात आलं. त्यामुळे हा लॉंग मार्च थांबवण्यात आला होता. मात्र एक महिन्यात मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुन्हा एकदा लॉंग मार्च नाशिक पासून मुंबईपर्यंत काढला जाईल असा इशारा आशिष वाकोडे यांनी सरकारला दिला आहे. यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा Inside Story. नमस्कार.